रामकृष्ण हरे. सर्व सुखाचे आगरचा आपल्याला आम्ही सरगम टाकलेला आहे. सर्व सुखाचे आगर हे भीमपलास रागात आहे. आता यानंतर आम्ही सुंदर ध्यान आमची सांप्रदायिक चाल देणार. तर सुंदर ध्यान हा अभंग राग जोगमध्ये आहे. जोग रागामध्ये ध व रे हे वर्जित आहेत, ध रे लागत नाही आणि ग गंधर्व ग मध्ये दोन्ही पण लागतात. आरोहामध्ये अवरोहामध्ये येताना दोन्ही पण ग लागतात, पकडीमध्ये पण हा गांधार दोन्ही पण वापरले जातात. तर आम्ही सुंदर ध्यान जोग रागात सादर करणार आहोत. तर यावेळेस फक्त आम्ही चाल म्हणून दाखवणार आहोत. पुढल्या व्हिडिओमध्ये आपल्याला सुंदर ध्यानचं सरगम आम्ही टाकणार आहोत. तर हा पण व्हिडिओ आपला आवडला तर याला लाईक, शेअर आणि कमेंट्स जरूर करा. आणि ज्यांनी कुणी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांना विनंती आहे की या चॅनलला जास्तीत जास्त म्हणजे आपल्या आपल्या तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरून पण या व्हिडिओला शेअर करा, का तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि आमच्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब होतील. धन्यवाद.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया, तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर, मकर कुंडले तळपती श्रवणी,
मकर कुंडाले तळपती श्रवणी, कंटिका तुमवा विराजिता कंटिका तुपमा.
विराजिता विराजित तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. सा ग म प ग म प ग म ग नि ग सा, आवडे निरंतर हेची ध्यान. ग म प नि प म ग ग म ग नि ग सा, आवडे निरंतर हेची ध्यान. ग म प नि सा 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 नि प म ग ग म प ग म ग नि ग सा, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान. तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर, कासे पितांबर, कासे पितांबर.